नमस्कार. माझ्या एका मैत्रिणीने मला विचारलं, जाहिरात आणि उदात्तीकरण यात काय फरक आहे? सगळ्यात जाहिराती बहुतेक उदात्तीकरणच करतात असं असं ती म्हणाली. मी मान्य करते, बऱ्याच जाहिराती उदात्तीकरण करतात. त्या प्र त्या मालामध्ये किंवा त्या गोष्टीमध्ये काही तेवढं जेवढं ती लोकं सांगतात, बदामाचं बिस्किट, बदाम किती किती टक्के माहीत नाही, शॅम्पू लावा केस वाढतील, उलट शॅम्पू लावण्यापासून केस गळत आहेत ते आहे, पण ते काहीतरी काहीतरी फुल ना फुलाची पाकळी तरी देतात. पण उदात्तीकरण म्हणजे पूर्णपणे असत्य असलेली गोष्ट किंवा पूर्णपणे टाकाऊ असलेली गोष्ट तुम्हाला खूप चांगली, खूप उदात्त, खूप अतिशय परफेक्ट असं म्हणून तुम्हाला देणं, ह्याला उदात्तीकरण म्हणायचं. म्हणजे आपण छोटीशी गोष्ट घेऊया. जर मला रोज ऑफिसला जायला उशीर होतो आणि तुम्ही मला विचारलात का तू ग उशीर, तुला का रोज उशीर होतो, आणि मी जर म्हणाले नाही, मी तुमच्या सगळ्यांना मान द्यायला, तुम्ही लोकांनी पुढे जावं आणि तुमच्या लोकांना मी मान द्यावा म्हणून मी करतो. म्हणजे किती आपलं चूक लपवायची आहे, आपण चुकीचं वागायचं आहे, पण दाखवायचं काय, मी तुम्हाला मान देण्यासाठी मी तुमच्या मागाहून येतोय. दा हे नाही म्हणायचं की मा माझ्याकडून लेट होतो, मला उशीर होतो. तसंच समजा एखाद्या वयस्कर माणसाने, खूप वयस्कर माणसाने, धनाढ्य किंवा काही असू दे, वयस्कर माणसाने अतिशय लहान मुलीबरोबर लग्न केलं, जे अगदी त्याला नात वगैरे शोभेल अशा मुलीबरोबर लग्न केलं, तर तुम्ही काय म्हणणार त्याला? आणि तो जर म्हणायला लागला मी त्या मुलीचं आयुष्य भलं करतोय, मी त्या आयु या मुलीच्या आयुष्याचा उद्धार करतोय, मी त्या मुलीच्या माझ्याशी तिने लग्न केल्यामुळे तिच्या आयुष्याचा उद्धार होणार आहे, हे आहे उदात्तीकरण करणं. आता एखादा मुलगा रेपच्या केसमध्ये अडकला आणि त्याचे जर माणसं म्हणायला लागले, अरे तरुण आहे, काय ह्या मुल तरुणांकडून ह्या चुका होणारच, म्हणजे काय आहे, तो त्याच्या वासना वर कंट्रोल नाही करू शकला, एका मुलीचा जीव जातोय, एका मुलीचं आयुष्य बर्बाद होतंय, पण त्याच्या दुष्कृत्याला उदात्त दाखवायचं आहे की त्याने हे ला तरुण आहे हे, ह्या चुका होणारच, म्हणजे तो अजून एकदा कर. आज जर तू एकाच मुलीवर केलाय, सो अजून अशा वर्षानुवर्ष बऱ्याच मुलीवर कर.
हे जे दाखवणं आहे ह्याला उदात्तीकरण करणं आहे. त्यामुळे कुठलाही मेसेज येऊन दे, हल्ली दि-, दिवस रात्र आपल्याकडे मोबाईलमध्ये अनेक मेसेज येतात, तर कुठलाही संदेश आल्यावर आपण हा विचार करायचा, खरंच यात किती तथ्य. आता मी पर परवाच तुम्हाला तो मुलीचा सांगितला, मी पळून गेले आणि असं असं असं. हा ॲब्सोल्युटली मुलींनी पळून जावं. आणि आजकालच्या मुलींना असं वाटतं की ह्या नाचतात रील समोर दोन रील करतात तर एकदम बेस्ट डान्सर झाल्या. पण खरंच विचार करा, आज त्या कलेला बाहेर गेल्यावर काय किंमत आहे? ती म्हणते मला एका शोचे पाच सहा हजार मिळतात, पण ती म्हणते का की मला महिन्याला किती शो मिळतात? तिला महि-, महिनाभरात जर एक का एक शो मिळत असेल तर पाच सहा हजारात तिचं काय भागत असेल? तर हाही जे उदात्तीकरण, मी पळून गेले आणि मी माझ्या दा-, नाचाने मी, अ, आज कमवते वगैरे असं ती जे सांगून सांगते, तिने तिच्या कलेच्या जाहिरात जर केली असती तर मी असे असे, अ, डी जे करते, मी अशा अशा प्रोग्राम्सला जाते, माझा हा रेट आहे, ही जाहिरात झाली असती, ही पूर्णपणे जाहिरात झाली असती. उदात्तीकरण जेव्हा तेव्हा होतं की ती पळून जाऊन दा-, दाख-, दाखवते, मग मी उपाशी राहिल्याचं दाखवते आणि मग नंतर मला डी जेचा मार्ग मिळाला, मी ह्या मार्गावर आता एका शोचे पाच हजार घेते. पण ती पुढे कुठेही म्हणत नाही मला महिन्याला किती, अ, कार्यक्रम मिळतात, कुठेही सांगत नाही. आणि तुम्हाला सांगते, यूट्यूबमध्ये आपला मेसेज व्हायरल करायचा असेल तर दिवसाला एक दीडशे रुपये घातले तर एक मेसेज हजारो ठिकाणी हजारो पेजेसवर घातला जातो. तिने दीडशे रुपयामध्ये स्वतःचा रेट सांगितला. तर ह्याला उदात्तीकरण असं म्हणतात. तर हा फरक जेव्हा तुम्हाला कळायला लागेल, उदात्तीकरण काय, जाहिरात काय आणि स-, आत्मकथन काय, हे जेव्हा कळायला लागेल तेव्हा तुम्हाला ह्याच्यातल्या खोचा खाचा कळायला लागतील. तर तुम्ही माझं ऐकून घेता याबद्दल मी तुमची खूप आभारी आहे.